हे वॉशेबल असून तुम्हाला चिटकवायचे असल्यास टू साइडेड टेप, फेविकॉल, फेविस्टिकने तुम्ही चिटकू शकतात. याची प्राईस जी आहे ती छोटी पावलांची 80ला 4 आहे, त्याच्यापेक्षा मोठी 100ला 4 आहे, सर्वात मोठी 150ला 4 आहे. शुभलाभ, सरस्वती यांचं हे पॅकेट आहे, ते 250 रुपयाला आहे.
Hey everyone, welcome back to my channel. आज मी आलेले आहे माझ्या घराच्या शॉपिंगसाठी, पण आज इथे मला एक मस्त कॉन्सेप्ट दिसला, तोच मी तुम्हाला दाखवणार आहे. युजली होतं असं, आता फेस्टिव्ह सीझन चालू झालेला आहे, तर आपल्याला रांगोळी काढावी लागते आणि त्यासाठी अजिबात वेळ नसतो, कारण आपल्याला घरातलं सुद्धा आवरायचं असतं, स्वयंपाकही करायचा असतं आणि रांगोळीही काढायची असते. सो आपल्याला हा वेळ नसतो, त्याच्यामुळे मी इथे आल्यानंतर एक कन्सेप्ट पाहिला. मॅलामाईनच्या रांगोळ्या इथे आहेत, अतिशय सुंदर अशा त्या रांगोळ्या आहेत, रियुजेबल आहे, वॉशेबल आहेत आणि त्या फक्त तुम्हाला प्लेस करायच्या आहेत. तर तोच कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आतमध्ये जाऊयात.
माझं नाव मधुकर नारायण पाटील, आम्ही नाशिकचे प्रॉपर आहेत. आमचं रंगोलिनी हे प्रॉडक्ट आहे, ते वॉशेबल, अनब्रेकेबल, मेलामाईनमध्ये बनवलेलं आहे. या धकाधकीच्या जीवनात रांगोळी काढायला वेळ मिळते, तर ते डायरेक्ट रांगोळी आपण ठेवू शकतो. असं याची प्राईस जी आहे ती छोटी पावलांची 80ला 4 आहे, त्याच्यापेक्षा मोठी 100ला 4 आहे, सर्वात मोठी 150ला 4 आहे. शुभलाभ, सरस्वती यांचं हे पॅकेट आहे, ते 250 रुपयाला आहे. आणि छोटी रांगोळी ही 350 रुपयाला आहे. मोठी रांगोळी ही 850ला आहे, मोठ्या रांगोळ्या. लहान ही 550ला आहे. आणि आम्ही हे सर्व होलसेलच्याच रेटमध्ये विकतो. कोणाला जर ऑर्डर वगैरे करण्याची असेल तर नाशिकचा जो फोन नंबर आहे त्याच्यावर तुम्ही करू शकता. पॅकेटवर बी फोन नंबर वगैरे दिलेले आहेत. रंगोलिनी म्हणून प्रोडक्ट आहे.
याला आपण चिटकू वगैरे शकतो, वॉशेबल असेल.
हो हो, हे वॉशेबल असून तुम्हाला चिटकवायचे असल्यास टू साइडेड टेप,
ओके, अशी आहे मागून प्लेन आहे,
प्लेन आहे, टू साइडेड टेप, फेविकॉल, फेविस्टिकने तुम्ही चिटकू शकतात. वॉशेबल असल्यामुळे धूळ वगैरे साचली तर तुम्ही धुवू शकतात.